Yavatmal जिल्ह्यातील इंग्रजी माध्यम, सेमी इंग्लिश आणि सीबीएसई शाळांमध्ये मराठी विद्यार्थ्यांवर हिंदी बोलण्याची जबरदस्ती होत असल्याचा मनसेचा आरोप आहे. मराठी पालक व विद्यार्थ्यांशीही पालक सभेत हिंदीत संवाद तसेच विद्यार्थ्यांनी मराठीत बोलल्यास त्यांना टोकले जात असल्याचा दावा मनसेचे अनिल हमदापुरे यांनी केला आहे. जिल्ह्यातील बहुतांश शिक्षक व विद्यार्थी मराठी असूनही मराठीला दुय्यम वागणूक दिली जात आहे. हा प्रकार तात्काळ बंद करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले, अन्यथा मनसेच्या शैलीत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मनसेच्या शिष्टमंडळात जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे, सादिक शेख, सचिन येलगंधेवार, लाला पांडे, सूरज राठोड, राम गायकवाड, सोनू गुप्ता, तुषाल चोंडके, सौरभ अनसिंगकर, लकी झंगानी आदी उपस्थित होते. maharashtra TV24 करिता अक्रम दिवान, Yavatmal.
Yavatmal जिल्ह्यामधील इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी, CBSEच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना मराठी बोलण्यासाठी टोकण्यात येते. यामध्ये सर्व माध्यमांच्या शाळा सर्व शासनाच्या सुखसोयी उपभोगतात आणि मराठी पालकांना आणि विद्यार्थ्यांना मराठी बोलण्यासाठी मज्जाव करण्यात येतो. 90% तिथं शिकणारे विद्यार्थी मराठी, त्यांचे पालक मराठी आणि शिकवणारे सुद्धा मराठी. असं असताना सुद्धा जिल्ह्यातील खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये सरसकटपणे मराठीचा अपमान होत आहे. या ठिकाणी मनसेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या उपर जर या खाजगी शाळांनी मराठीची ही अवहेलना बंद नाही केली तर मनसेच्या वतीने या सर्व शाळांना खळखळ खट्याकचा एकदा मनसे स्टाईलचा समाचार घेण्यात येईल. आणि शिक्षणाधिकारी Yavatmal यांना सुद्धा या माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की या सर्व खाजगी शाळांचा माज त्वरित उतरवा, अन्यथा मराठीसाठी मनसे कटिबद्ध असून येणाऱ्या काळामध्ये या सर्व शाळांविरोधात एक तीव्र आंदोलन उभारण्यात येईल.
सुनील भाऊ वर्गणेकडून स्वातंत्र्य दिनाच्या समस्त नागरिक बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तसेच अल्लीपूर येथे युवा तडफदार नेतृत्व सुनील भाऊ वर्गणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अल्लीपूर येथे समस्त युवा मित्र परिवार.